वणी व चांदवड परिसरात 15 लाखांचा अवैध मद्यसाठा जप्त. राजू सुर्वे यांची दबंग टीमची दबंग कामगिरी. दिनांक 20/12/2024 रोजी वणी पोलीस ठाणे हद्दीत कसबे वणी गावातील KRT कॉलेजचे समोर वणी ते सापुतारा जाणाऱ्या रोडवर अवैधरित्या मद्याची वाहतूक होत असल्याची गोपनीय बातमी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस पथकानं वणी ते सापुतारा जाणाऱ्या रोडवर सापळा रचून एका हुंदाई कंपनीचे इवॉन कारवर छापा टाकून देशी मद्याचा 1,68,700 रुपये किमतीचा अवैध मद्यसाठा व हुंदाई इवॉन कार वाहन असा एकूण 3,18,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यानुसार पोलीस पथकानं चांदवड ते देवळा जाणाऱ्या रोडवर सापळा रचून एका मारुती अर्टिगा कारवर छापा टाकून देशी मद्याचा 21,000 रुपये किमतीचा अवैध मद्यसाठा, 3 मोबाईल फोन व हुंदाई इवॉन कार वाहन असा एकूण 10,31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर छापा कारवाई सागर रमेश कोतवाल, प्रसाद किशोर सोनवणे, दोन्ही राहणार चांदवड, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक हे विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी मद्याची वाहतूक करताना मिळून आले. सदर दोन्ही इसमांविरुद्ध चांदवड पोलीस ठाणेस महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.